कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीच्या समस्येबाबत अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांना maharashtra नवनिर्माण सेना आणि वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. कोरेगाव येथील वीरशैव लिंगायत समाजाची स्मशानभूमी गावालगत गट नंबर 641 मध्ये नोंद सिद्धेश्वर मंदिराशेजारी शेकडो वर्षापासून आहे. या जागेची जुन्या उतार्यावर अधिकृत नोंदणी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरत ही नोंद नवीन उतार्यात हटवण्यात आली आहे. येथील शेतकरी आज आम्हाला दफनविधी करण्यासाठी अडवणूक करतायत. याबाबत कर्जत तहसील कार्यालय येथे आम्ही 31 डिसेंबर 2024 रोजी उपोषण देखील केलं होतं. त्यावेळी तहसीलदारांनी गट नंबर 641चे क्षेत्र 2.38 हेक्टर आर जमिनीची रीतसर भूमी अभिलेख कर्जत यांच्याकडून तातडीची मोजणी करून घेण्याबाबत सूचना केल्या. तर मोजणी करून खुणा निश्चित होईपर्यंत संबंधित ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बांधकाम करू नये, तसेच स्मशानभूमीत लिंगायत समाज कोरेगाव येथील नागरिकांच्या भावना दुखावतील असा कोणताही बदल या जागेत करू नये अशा सूचना दिल्यात. मात्र तरी देखील संबंधित शेतकरी कुटुंबियांनी या नोटीसला दाद न देता तहसीलदारांच्या आदेशाचं पालन न करता संबंधित जागेवर पेव्हिंग ब्लॉक बसवत शासनाची अवहेलना केली आहे. संबंधित जागेवरील समाधी जमीनदोस्त करून त्या जागेचा पेव्हिंग ब्लॉक टाकून त्या जागी मुद्दाम सप्ताहाचे कीर्तन आणि जेवणाची पंगत चालू आहे. याबाबत तहसीलदारांकडे गेलो असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. संबंधित तहसीलदार हे समोरील व्यक्तींना कोणत्या तरी हेतू पूरक अशी मदत करतायत. हे हितसंबंध कोणते याचीही चौकशी व्हावी अशी मागणी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना maharashtra नवनिर्माण सेना आणि वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं निवेदन देत करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना मनसेचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सुमित वर्मा, अक्षय कोरे, शुभम पखाले, सर्वेश पखाले, बापूसाहेब कोरे, ऋषिकेश शेटे, अवधूत राजूरकर, गणेश शेटे, जितेंद्र झाडे, श्रीकांत कोरे, उमेश पखाले, अभिजित पखाले, आकाश लिंगे, अमोल पखाले, कार्तिक पखाले, ओंकार शेटे, राकेश शेटे, विवेक शेटे, अतुल शिलवंत, रवींद्र पखाले आदी उपस्थित होते. तर निवेदनात पुढे म्हटलंय की भूमी अभिलेख यांना मोजणीबाबत विचारणा करण्यासाठी गेलो असता त्यांनी सांगितले की संबंधित शेतकरी मोजणीचे पैसे भरत नसल्यास त्यांना नोटीस करण्याचा अधिकार तहसीलदारांचा आहे. आमच्याकडे यातील काही नाही आणि तहसीलदार सांगतात की तुम्ही भूमिलेख यांच्याकडे जावा. लिंगायत समाज अडाणी अशिक्षित असल्याने त्यांना न्याय देण्यास कोणी तयार नाहीये. संबंधित जमीन ही वर्ग 2ची असून सरकारनं नोकर सरकार उपयोगी नामकी वर्ग 6चा उल्लेख आहे.
संबंधित जमीन ही इनाम वर्ग 6 नाईक निंबाळकर यांना दिली होती. संबंधित उतारा 19/3/84 या साली इतर अधिकारामध्ये लिंगायत समाज स्मशानभूमीची नोंद होती. पुन्हा ही नोंद उतार्यावरून गायब करण्यात आली. या स्मशानभूमीसाठी लिंगायत समाज बऱ्याच वर्षांपासून पाठपुरावा करत आहे. कर्जत कोरेगाव रस्त्याचं काम चालू असताना सिद्धेश्वर मंदिर ओढ्यावर नवीन पुलाचं काम चालू असताना पर्यायी मार्ग म्हणून स्मशानभूमीवरून पर्यायी मार्ग काढला होता. लिंगायत दफन केलेल्या समाधीची विटंबना झाली तरी गावच्या विकासासाठी आम्ही शांत बसलो. मंदिर हेमाडपंथी पुरातनकालीन महादेवाचे सिद्धेश्वर मंदिर आहे. संबंधित मंदिराची नोंद अहिल्यानगरच्या गॅझेट पुस्तकात 300 वर्षांपासून नोंद उपलब्ध आहे. तसेच त्याचं जतन आणि संवर्धन होण्यासाठी हे मंदिर पुरातन विभागाकडे वर्ग करण्यात यावं व स्मशानभूमीची नोंदणी व्हावी याची ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभेत 30 ऑगस्ट 2024 आणि 26 जानेवारी 2025 रोजी ठराव पास करण्यात आला. आमच्या समाजाचे स्मशानभूमी ही महादेवाच्या मंदिराजवळच असते, ही गोष्ट जगविख्यात आहे. ज्या ठिकाणी आमचा समाज आहे त्या ठिकाणी स्मशानभूमी ही महादेव मंदिराजवळच आहे. संबंधित गट नंबर 639, 640, 641 या तिन्ही गटांची मोजणी करून गट नंबर 641 मध्ये लिंगायत समाजाला आहे, तिथे कायमस्वरूपी जागा देण्यात यावी आणि लिंगायत समाजाला जर जागा दिली नाही तर समाज उपोषण करेल, याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील असं निवेदनात म्हटलंय.
कर्जत तालुक्यातील लिंगायत समाजाच्या महत्त्वाच्या प्रश्नासाठी आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटायला आलो होतो, कारण की त्या समाजाची जी जागा आहे त्या स्मशानभूमीसाठी गेल्या वर्षानुवर्ष त्या ठिकाणी ती वापरत होते, पण आता काही वर्षांपासून त्या ठिकाणी त्या वतनात मिळालेल्या जागेला विरोध केल्यामुळं समाजातील लोकांना त्या ठिकाणी दफनविधी करता येत नाही. पण तीच जागा समाजाला पुन्हा दफनविधीसाठी मिळावी यासाठी गेल्या वर्षभरापासून समाजाचे लोक तहसीलदारांना भेटत होते, शिक्षण जिल्हाधिकाऱ्यांना भेटत होते, पण त्यांची काही कोणत्याही मानसिकता त्यांची दिसत नव्हती लोकांचे काम व्हावं म्हणून. आज या ठिकाणी आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी प्रशासनाचा निषेध केलेला आहे आणि गेल्या पुढच्या काही 15 दिवसामध्ये याबद्दल काही जर प्रशासनाकडनं योग्य तो न्यायनिवाडा झाला नाही तर maharashtra नवनिर्माण सेना मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन हातात घेणार आहे. कारण की जर कुंपणच शेत खात आहे अशा पद्धतीची जर परिस्थिती निर्माण होत असेल तर सर्वसामान्य माणसांनी जायचं कोणाकडं? कारण की तहसीलदारांच्या हातामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तहसीलदारांच्या मार्फत न होता या इतर काही गोष्टींकडे आम्हाला जावं लागतंय. मग नेमकं हे प्रशासन काय काम कोणाच्या जोरावर करतंय किंवा हे सगळं 200-250 लोकांचा विषय असल्यामुळं कानाडोळा केला जातोय का, डोळे झाक केली जाते का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे.
कर्जत तालुका असू द्या किंवा जिल्हा अधिकाऱ्यालय असू द्या, यांना सातत्याने पाठपुरवठा केला आहे. पण अधिकारी असे दुर्लक्ष करीत आहे की त्यांची मिलीभगत झाल्यासारखे अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात. कारण सातत्याने आम्ही कागद देतो, ते फक्त कागद बघतात, कागद बघितल्यानंतर फक्त करू ठेवू अशा आश्वासनं देतात. आमदार रोहित पवार असो, राम शिंदे असो किंवा हे असो, ह्यांना सुद्धा पाठपुरवठा केला आहे. पण ह्यांचा तिथल्या जागेकरी मालकाचा त्याचे शासकीय अधिकारी असल्यामुळे त्यांचं वजन जास्त पडल्यामुळे तिथले अधिकारी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहेत. पण आमच्यासारख्या सामान्य माणसाला न्याय कुठं भेटणार? असंच एकमेव पर्याय फक्त महाराष्ट्रात राहिली आहे maharashtra नवनिर्माण सेना. आणि आमचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा भाऊ यांच्याकडे आम्ही प्रश्न घेऊन आलो. त्यांनी तात्काळ जिल्हाधिकाऱ्याला खडसडून सांगितलेलं आहे, हा प्रश्न 15 दिवसात नाही मिटला तर ह्याच्या पुढे जिल्हाधिकाऱ्याच्या समोर मोठं उपोषण होईल. याला पुढं काही झालं तर जिम्मेदार शासन असेल. आमची जागा तिथंच आणि ते आम्हाला तिथंच जागा भेटावी एवढी आमची प्रशासनाला विनंती आहे. नाही भेटली तर खळखट्याक 100% होणार म्हणजे होणार.
कोरेगाव येथे शेकडो वर्षापासून चालत आलेली स्मशानभूमी, अंत्यविधी तिथे होतात. तर त्याच्याविषयी आम्ही अनेक आंदोलने केली. कर्जतला असतील, कोरेगावला असतील, आता जिल्हाधिकारी कार्यालयात असतील. बऱ्याच वेळा आंदोलन करून योग्य ते न्याय आम्हाला मिळत नाहीये. आमचे जवळजवळ शेकडो वर्षापासून तिथं स्मशानभूमी आहे. न्याय मिळत नसल्यामुळे आज आम्हाला सुमित भाऊंच्या माध्यमातून न्याय मिळण्याची अपेक्षा आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.